नमस्कार, मी गीता येर्लेकर. बालमित्रांनो, आज आपण ऐकणार आहोत मुग्धा मनेरीकर यांनी लिहिलेली गोष्ट. पहिल्या पावसाला असणारा वास आपल्या सर्वांच्या स्मरणात असतो, हो की नाही? पण तो येतो कुठून, ही गंमत या गोष्टीत आहे. गोष्टीचे नाव आहे मृदगंध. अरे, मला तर वाटतं की पावसाच्या पाण्यातच अत्तर असतं, रुद्र म्हणाला. नाही रे, तसं असतं तर हा वास फक्त पहिल्याच पावसाला का येतो? पावसाळ्यात नेहमीच आला असताना असा सुंदर वास, श्रेयानं शंका विचारली. रुद्र विचारात पडला. तो काही बोलणार इतक्यात अश्विन म्हणाला, अगं नंतर नंतर आपल्या नाकाला सवय होत असणार त्या वासाची, म्हणून येत नसेल पावसाळाभर. यावर रुद्र, श्रिया, अभिषेक आणि मनाली सगळ्यांनीच माना हलवल्या. हे उत्तर सगळ्यांनाच पटण्यासारखं होतं. नुकताच पहिला पाऊस पडून गेला होता. गरम गरम जमिनीवर पावसाचे टपोरे थेंब पडल्यावर सगळीकडे अतिशय सुंदर सुगंध पसरला होता. हा सुगंध कुठून आला याचीच ते चर्चा करत होते. म्हणजे पावसाच्या पाण्यात अत्तर असतं हे मी बरोबर सांगितलं की, फक्त त्याची आपल्या नाकाला सवय होते हे मला उत्तर माहीत नव्हतं. अश्विनचं उत्तर पटल्यामुळे आपला भाव तर कमी होणार नाही ना, अशी भीती वाटल्यानं रुद्र पटकन म्हणाला. त्याचं हे नेहमीचंच होतं. हो रे बाबा, तुझंच बरोबर, सगळे एकदम म्हणाले आणि जोर जोरात हसायला लागले. कॉलेजमधून येणारी स्वातीताई नेमकी त्याच वेळी तिथून जात होती. मुलांचं हसणं ऐकून ती थांबली. काय झालं रे, का हसताय, तिने विचारलं. अगं ताई, रुद्र नेहमीप्रमाणे त्याचंच कसं बरोबर आहे हे आम्हाला पटवून देत होता, मनाली म्हणाली. रुद्रनं तिच्याकडे तोंड वाकडं करत बघितलं. अच्छा, काय म्हणणं आहे तुमचं रुद्र सर? स्वातीताईनं हसत विचारलं. पहिला पाऊस पडल्यावर सुंदर वास कुठून येतो याविषयी त्यांनी लावलेल्या शोधाबद्दल मग सगळ्यांनी मिळून तिला सांगितलं. आता ती आपलं कौतुक करेल या आशेनं पाचही जण तिच्याकडे बघत होते, पण ती मात्र हळूच हसायला लागली. मुलांनो, तुम्ही हुशार आहात, पण तुम्हाला गंमत माहीत आहे का? हा वास मातीतच असतो, तिनं सांगितलं. कुणालाच तिचं म्हणणं पटलं नाही. मातीला कधी वास असतो का? तसा असेल तर एरवीही यायला पाहिजे की मातीला वास. खरं नाही वाटत ना? तिला सगळ्यांचे चेहरे बघून समजलं त्यांच्या मनात काय आहे. पाठीवरची बॅग काढत तीही त्यांच्याबरोबर बसायला आली. अभिषेक आणि श्रेया थोडे सरकले आणि त्यांनी दोघांच्या मध्ये तिला जागा करून दिली.
मातीत ना ॲक्टिनोमिसिटीस नावाचे बॅक्टेरिया म्हणजे जीवाणू असतात, ती सांगू लागली. जेव्हा खूप ऊन पडतं ना तेव्हा प्रखर उन्हापासून बचाव करून जिवंत राहण्यासाठी हे जीवाणू सुप्तावस्थेत जातात. सुप्तावस्थेतल्या या जीवाणूंना इंग्रजीत स्पोर्स असं म्हणतात. हे स्पोर्स मातीत जिओस्पिन नावाचं एक द्रव्य तयार करतात. जेव्हा पहिला पाऊस या कोरड्या मातीवर पडतो ना तेव्हा आपल्याला जो हा सुंदर वास येतो तो या द्रव्याचा असतो. कळलं का? तिनं विचारलं. अवघड अवघड नावं सोडून मुलांना बाकीचंच समजलं होतं. स्वातीताईच्या ते लक्षात आलं. ती हसून म्हणाली, एक काम करा, तुम्ही यासाठी असलेला एक सुंदर शब्द फक्त लक्षात ठेवा, मृदगंध म्हणजे मातीचा सुगंध. हा शब्द आठवला की तुम्हाला मातीत असणारे जीवाणू आणि त्यांच्यामुळे येणारा हा पावसाचा वास हे आपोआप आठवेल. अरे हे तर सोपं आहे, अभिषेक म्हणाला. किती छान शब्द आहे मृदगंध, माझ्या तर नेहमी लक्षात राहील, श्रिया म्हणाली. पण म्हणजे माझं म्हणणं बरोबर होतं, अत्तरच असतं, फक्त ते पावसाच्या पाण्यात नसतं तर मातीत असतं, रुद्र म्हणाला. हो रे बाबा, तुझंच बरोबर. यावेळी स्वातीताई सकट परत एकदा सगळे एकदम म्हणाले आणि जोरात हसायला लागले.